श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुक्ती झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी कृपा चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. बघा, शिवरात्री जवळ आलेली आहे आणि महाशिवरात्री हा दिवस भगवान शंकरांच्या उपासनेसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस. या दिवशी आपल्याला भगवान शंकरांची उपासना करायची असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये महाशिवरात्रीनिमित्त आपण श्री शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण कसं करावं, काय नियम आहेत, अटी काय आहे. तुम्ही 7 दिवसांचं पारायण करू शकता, तुम्ही 3 दिवसांचंही करू शकता, अगदी तुम्ही 1 दिवसाचं सुद्धा पारायण करू शकता, तुम्ही 5 दिवसाचं पारायण देखील करू शकता. तर नियम अटी काय आहे तेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, लवकरच महाशिवरात्र येत आहे आणि या शिवरात्रीपर्यंत तुम्हाला बघा या 7 दिवसात तुम्ही पारायण केलं तरी चालेल. ज्यांना 7 दिवसाचं पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी 3 दिवसांचं पारायण करावं. अगदी ज्यांना 3ही दिवसांचं पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी अगदी महाशिवरात्रीच्या दिवशी संपूर्ण दिवसभरात तुम्ही शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करू शकता. आता शिवलीलामृत ग्रंथ अतिशय महत्त्वाचा आणि खूप दिव्य असा ग्रंथ आहे. आपण नेहमी बघा श्रावण महिन्यात शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करत असतो आणि खरं तर वर्षातून एकदाच हे पारायण होतं, पण बघा महाशिवरात्रीच्या निमित्तानं सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. शिवलीलामृत पारायण अतिशय प्रभावी पारायण आहे. तुमच्या बघा मानसिक, आर्थिक, संसारिक कितीही प्रकारचा त्रास असो, कष्ट असो, जर तुम्ही श्री शिवलीलामृत ग्रंथाचं जर पारायण केलं ना तर तुमच्या सगळ्या समस्या ज्या आहेत त्या दूर होतीलच. तर बघा, या अतिशय प्रभावी असा ग्रंथ आहे, त्याचं बघा तुम्ही पारायण नक्की करून बघा, त्याचं पारायणाचा अनुभव तुम्ही घेऊन बघा, अनेकांनी घेतलाही असेल. बघा, जे भगवान शंकरांच्या हातात आहे म्हणून अडचणी, दुःख, संकट, त्रास कितीही तुमच्या आयुष्यात कष्ट चालू असेल आणि तुम्ही नक्कीच शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करावं. अगदी बघा, महाराजांच्या कृपेने सगळं चांगलं आहे तरीसुद्धा देवानं दिलं आहे आपल्याला, तरी तर बघा ती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सुद्धा तुम्ही शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करू शकता.
पण आपण संसारिक माणूस आहोत, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही अडचणी, संकट, दुःख हे आहेतच. तर याच्यासाठी हे 7 दिवस तुम्ही खूप महत्त्वाचे आहेत पारायण करण्यासाठी. आता शिवलीलामृत ग्रंथाचं 1 ते 14 अध्याय आहेत बघा, आणि आता त्यामध्ये 15वा अध्याय देखील त्यामध्ये ॲड झालेला आहे. पण 14 अध्याय पठण करायचे असतात. आता हे 14 अध्याय ते थोडे थोडे बघा थोडे मोठे आहे, माहिती आहे बघा. 14 अध्याय म्हणजे जर 7 दिवसांचं पारायण तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला रोज 2-2 या पद्धतीने तुम्हाला 7 दिवसात पारायण तुम्ही करू शकता. ज्यांना एक दिवसीय पारायण बघा करायचं आहे तर तुम्हाला करायची इच्छा असेल तर ते कसं, तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही अगदी एका बैठकीत शक्य होणार नाही, तर कारण बघा बाकीचे पण काही कामं असणार आहेत, पण तुम्ही थोडं थोडं बघा या पद्धतीनेही करू शकता. म्हणजेच काय, 3 अध्याय वाचले, थोडा ब्रेक घेतला, असंही करून तुम्ही करू शकता. एक दिवसीय करण्यासाठी तुमच्याकडे तेवढा वेळ आहे का? आपल्याकडे खूप जबाबदाऱ्या असतात, घरातील बाहेर कामं आहेत, बाहेरचे आहेत, मुलं बाळं सगळंच बघा सांभाळून महाशिवरात्रीला सुट्टी जरी असली तरी पण बघा स्वयंपाक, सेवा करणं आपल्याला सगळं काही करायचं आहे. म्हणून ज्यांना बघा नाही शक्य होत त्यांनी 3 दिवसांचं केलं तरी चालेल, 3 दिवसांचं पारायण केलं बघा 7 दिवसाचं करा, नाही तर 5 दिवसांचं, अशा पद्धतीने तुम्ही अध्याय पठण करू शकता. आता मांडणी करायची गरज आहे का, तर बघा तुम्हाला करायची असेल तर तुम्ही केली तरी चालेल, नाहीतर देवघरात बघा तुम्ही तिथे देवघराच्या तिथे बसून तुम्ही तिथेही पारायण करू शकता. बघा त्याचबरोबर आम्ही प्रवास करताना इकडे तिकडे नाही गेलो, नाही पारायण तुम्हाला शक्य होत तर तुम्ही बघा देवघरातच बसून तिथेच तुम्हाला पारायण करायचं आहे. तुमच्याकडे ग्रंथ असेल तर तो ग्रंथ देवघरासमोर ठेवावा आणि बघा तुमचं वाचून झाल्यावर परत तुम्ही त्याच जागेवर तुम्ही तो ग्रंथ ठेवू शकता. जर तिथे ठेवायला जागा नसेल तर या पद्धतीने सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. पारायण काळात वाचताना एक एक पद्धत असते. तुम्ही एकतर बघा पहाटे वाचू शकता, अगदी तुम्ही 12 ते 12:30च्या दरम्यान सुद्धाही वाचू शकता, किंवा तुम्ही प्रदोषकाळी म्हणजे तुम्ही संध्याकाळी सुद्धा हा शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करू शकता. बघा जे 5 म्हणजे किंवा 3 दिवसांचं पारायण करणार आहात तर त्यांच्यासाठी सांगते, तुम्ही सुरुवातीला जर पहिल्या दिवशी तुम्हाला 5 अध्याय वाचायचे आहेत तर तुम्ही सकाळी 2 अध्याय वाचले, संध्याकाळी 3 वाचले किंवा सकाळी 3 वाचले, संध्याकाळी 2 वाचले किंवा सकाळी दुपारी 2-2 करून वाचले, नंतर 1, या पद्धतीने तुम्ही पारायण केलं तरी चालेल. बघा, संसारिक माणसाच्या आयुष्यात प्रचंड जबाबदाऱ्या असतात. घरातील कामं, मुलांचे शाळा आहेत, याच्या व्यतिरिक्तही त्यांच्यावर खूप काही जबाबदारी असते आणि त्या सगळं करून आपण बघा अध्यात्म साधत असतो. मग तर ते खूप महत्त्वाचं आहे. ज्यांना एका बैठकीत करणं शक्य असेल त्यांनी आवर्जून करा, एका बैठकीत करावं. पण ज्यांना नाही शक्य होत त्यांनी थोडे थोडे अध्याय पठण केले तरीही चालेल, काहीही हरकत नाही. कुठलाही देव तुमचं बघा कधीच वाईट करत नाही किंवा कोणी आपलं बघा आपले महाराज किंवा भगवान शंकर सुद्धा म्हणणार नाही, अरे तू एकाच बैठकीत केलं नाही तर मग तुला मी शिक्षा देतो. नाही, देव फक्त भक्तीचा भुकेला आहे. तुमची भावना, तुमची भक्ती किती छान पद्धतीने देवाची तुम्ही सेवा करताय ते जास्त महत्त्वाचं आहे. आणि म्हणून 3 दिवसांचं पारायण केलं तरी चालेल, 1 दिवसाचं जर शक्य असेल तर ते करा, जशी तुम्हाला शक्य असेल तशी तुम्ही करू शकता. अगदी तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशीसुद्धा करू शकता किंवा त्याच्या आदल्या दिवशी पण करू शकता, किंवा तुम्ही अगदी आज सुरुवात बघा केली तरी चालेल, काहीच हरकत नाही. 2-2 अध्याय पठण करू शकता. 3 दिवसांचं करा, 5 दिवसांचं करा, जसं तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने तुम्हाला पारायण करायचं आहे. आता नियम अटी काय आहे? अर्थात शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर घरातही मांसाहार करू नका, घरात मांसाहार करू नका. 3 दिवस, 5 दिवस, 7 दिवस काय असू देत त्याच्याबरोबर अर्थात ब्रह्मचर्याचं पालन करायचंच आहे, तेवढं खूप महत्त्वाचं आहे. आता आहार करू बघा, आहारात कांदा लसूण इथे काहीही गुरुचरित्रासारखे नियम नाहीत की कांदा लसूण वर्ज्य करावा. बघा, तुम्हाला एक सांगू का, आपण जेव्हा पारायण करत असतो ना तेव्हा सात्विक असणं खूप महत्त्वाचं असतं. कांदा लसूण हे आपण म्हणतो ना की हे तामसी आहे म्हणून कांदा लसूण वर्ज्य केलेला आहे, म्हणजे तो पाळावाच की बघा पाळायचा की कांदा लसूण तुम्ही सेवन करू नका. बाकीचं तुम्ही भात खाऊ शकता, बाजरीची भाकरी, गव्हाची चपाती, ज्वारीची वगैरे सगळं तुम्ही खाऊ शकता. कुठल्याही प्रकारची भाजी तुम्ही खाऊ शकता, असं कुठलंच नाही. बघा, गुरुचरित्रात चे इतके नियम नाही, याला एवढे नियम नाही आहेत. फक्त कांदा लसूण वर्ज्य करा, जर होत असेल तर करा आणि तेवढं कांदा करावं. जर तुम्ही 3 दिवसांचं करणार असाल तर त्याचबरोबर 1 दिवस करणार असाल तर तेवढं तुम्हाला पालन करायचं आहे. आणि बघा, बाकीचं तुम्ही खाऊ शकता. जो पारायण ग्रंथ पठण करणार आहे त्याने आपल्याला ते खायचं नाही आहे. बघा, मांडणी करण्याच्या आधी जर तुमच्या घराच्या जवळपास भगवान शंकरांचं जर मंदिर असेल तर तिथे जाऊन मंदिरात जाऊन तुम्ही पाण्याने अभिषेक घाला. भगवान शंकरांना प्रार्थना करा की माझ्याकडून तुम्ही हे पारायण करून घ्या, नंतर घरी या. अर्थात गुरुचरित्र, शिवलीलामृत जेव्हा आपण पारायण करतो तेव्हा बघा आपण देवासमोर बसून एक बघा गुरुचरित्राचं पारायण करत असताना आपण दत्त महाराज किंवा स्वामी महाराजांसमोर एक नारळ खडीसाखर ठेवतो. त्याचप्रमाणे आपल्याला शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करण्याआधी भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन बघा जलाभिषेक करायचा आहे आणि त्यांना मनोमन प्रार्थना करायची आहे की माझ्याकडून हे पारायण करून घ्या आणि घरी येऊन पारायण सुरुवात करायची आहे. अतिशय साधी सोपी ही सेवा आहे. महाशिवरात्रीच्या निमित्तानं श्री शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण आवर्जून करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.